नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. पशुसंवर्धन आयुक्तालयात ज्या पशुसंवर्धन पशुधन पर्यवेक्षक आहेत त्यांच्या जागा आलेल्या आहेत. त्या जागांची जाहिरात कधी येणार, त्यांचे त्या जाहिरातमध्ये किती पोस्ट असणार, जागा किती असणार, त्या आपण हे सगळं या व्हिडिओमध्ये बघूया. तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओच्या एंड पर्यंत राहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे पशुसंवर्धनच्या दोन हजार पंचवीसच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण पशुसंवर्धनच्या एक्झाम लास्ट इयर मध्ये जेवढा पण एक्झाम झाल्या त्यांचे आपण प्रश्नसंचांचे विश्लेषण बघतो. ठीक आहे, ते पूर्ण आपल्याला या वर्षी कसे एक्झाम येणार ते कामात येतं की मागच्या वर्षी प्रश्न कसे आले होते, बरोबर आहे. आणि तशाच टाईपचे आपण टेस्ट सिरीज पण कंडक्ट करतो. आपण ती आपण या बॅच मध्ये टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट दोन्ही पण मोफत अवेलेबल केलेलं आहे. आणि ज्या आम्ही लेक्चर्स घेतो ते सगळे रेकॉर्डेड फॉर्म मध्ये तुम्हाला अनलिमिटेड ऍक्सेस वन इयर साठी अवेलेबल असतो. ठीक आहे, तसेच आपल्याकडे सहा कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्या टेक्निकल बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये पण आपण सेम टेक्निकलचा सगळा सिलेबस आणि नॉन टेक्निकलचा सगळा सिलेबस आपण कव्हर करतो. तर तुम्हाला जर बॅच लावायची असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे. ठीक आहे, चला तर काय म्हणत आहे, लातूर जिल्ह्याच्या लातूर जिल्ह्यातील पशुसंवर्धन विभागामार्फत अनेक पदांची भरती करण्याबाबत. ठीक आहे, लातूर जिल्ह्यामध्ये येत आहेत त्या पशुसंवर्धन विभागाच्या आयुक्ताच्या जागा. ठीक आहे, किती येत आहेत म्हणत आहे, हे मागच्या वर्षी इतकं काढलं आहे म्हणतं दोन हजार तेवीस चोवीस मध्ये किती, eight twenty two eighty nine आणि टू फिफ्टी नाईन या मागच्या वर्षी झाला, त्या आपण फुल केला. आणि आता या वर्षी काय म्हणत आहे, तीनशे अकरा जागे रिक्त आहेत म्हणत आहे. तर तसेच वर्ग थ्री म्हणजे आपण ज्या क्लास थ्रीच्या पोस्ट घेतो त्याच्याच या जागा येणार आहेत पुढल्या एक महिन्यामध्ये. ज्यानुसार मुख्यमंत्र्यांनी आपल्याला घोषणा केली आहे की येणाऱ्या दीडशे दिवसांमध्ये ते पंच्याहत्तर पेक्षा जास्त पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्ती जागा ज्या रिक्त आहेत त्या फुलफिल करणार आहेत, त्यामध्येच या पण जागा येतात. तर दीडशे दिवस म्हणजे येणाऱ्या एक ते दोन महिन्यांमध्ये या जागा येऊन जाणार. ठीक आहे, तर आपल्याला जर त्या तीनशे अकरा जागा आहेत आणि क्लास थ्री ची पोस्ट आहे तर आपल्याला पे सॅलरी खूप छान असणार आहे क्लास थ्री ची, आणि जागा जास्त असल्यामुळे आपल्याला तो एक प्लॅटफॉर्म मिळणार की चांगल्यानी अभ्यास करायचे तो मोटिवेशन मिळणार आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला बाकी टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सिलेबससाठी आपण आहोत. तर बॅच लवकरात लवकर जॉईन करा आणि ह्या तीनशे अकरा जागांमध्ये आपली एक सीट बुक करा. ठीक आहे. चला तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अभ्यास भरपूर करा. Thank you so much.